दोघं पण बॅक कॅमेरा.
खुर्ची दाखवतो तुम्ही सगळ्या दाखवा. असं बसायचं म्हटलं कंटाळा येतो ना. कुठे आहे दादा? बघा कुठे आलो आहे मी. कोण दिसतोय आता बघा.
नमस्कार दादा.
संदीप दादा कुठे आहे सांगा आता. व्हॉल्यूम बंद करा ना. लाईक केला आहे मी. ओके, धन्यवाद अर्चनाताई. अर्चनाताई संदीप ताईकडे आले दादा आता. हो बरोबर.
नाही, केलंय मी बंद. नाही, पूर्णच बंद केलं मी.
संगीताताईकडे आहेत का? संगीता सीमाताई सीमाताईकडे आहेत. संदीप दादा म्हणतात सीमाताई चहा नाश्ता झाला का? सांगा सीमाताई.
हो दादा, आमचा चहा नाश्ता झाला, तुमचा झाला का?
स्वागत आहे संदीप दादा. अर्चनाताई स्वागत आहे लाईव्ह वर. कमेंट करा सर्वांनी. अर्चनाताई नमस्कार. कैलास दादा आलेले आहेत. कैलास दादा स्वागत आहे माझ्या लाईव्ह वर. झालं का जेवण कैलास दादा? दोन नंबर लाईक केले, धन्यवाद. संदीप दादा नमस्कार म्हणतात कैलास दादा तुम्हाला. झाला का चहा नाश्ता? आवाज आता येतो का आवाज? कैलास दादा आवाज येतो का आता कमेंट? सुनीताताई आलेले आहे.
आलेले आहे.
शुभ सकाळ.
सकाळ.
सुनीताताई जॉईन लाईव्ह आहे का दादा? हे बघा.
आता लाईक कुणाकडे लाईव्ह आहे ना मग आलेला. कैलास दादा म्हणतात हो आता येतो. दादा म्हणतात सुनीताताई नमस्कार. नमस्कार सुनीताताई, स्वागत आहे. स्वागत आहे संदीप दादा, स्वागत आहे अर्चना, स्वागत आहे लाईव्ह. सर्वांचं स्वागत आहे. झाला का चहा? झालं का कमेंट करा सर्व. अर्चना ताई म्हणतात झालं का चहा?
करा कमेंट करा.
दादा ताई हो आता झाला आहे. अर्चना ताई ताई आणि संदीप दादा म्हणतात सुनीताताई नमस्कार.
दादा म्हणतात सुनीता नमस्कार. सुनीता ताई आहेत का लाईव्हवर?
कमेंट करा. संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट.
आवाज येत नाही लाईव्हचा.
आवाज येत नाही, आवाज येत आता येतो का आवाज? उषाताई आलेले आहेत, नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र.
नमस्कार ताई.
उषाताई झाला का चहा नाश्ता? कमेंट.
नेटवर्क नाही आहे का बरोबर?
जय कर्नाटक,
जय कर्नाटक,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
उषाताई जय महाराष्ट्र. जे आहेत आता लाईव्हवर महाराष्ट्र आणि कर्नाटक. तर महाराष्ट्र कोण आहे?
महाराष्ट्र आणि कर्नाटक. महाराष्ट्र.
उषाताई म्हणतात नमस्कार. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. उषाताई म्हणतात लाईक डन, ओके धन्यवाद. नेटवर्क नाही आहे का बरोबर?
नेटवर्क नाही आहे का बरोबर?
आणि मायाताई आलेले आहे.
आणि मायाताई आलेले आहेत.
जय
संदीप दादा
संदीप दादा म्हणतात, उषाताई म्हणतात संदीप दादा नमस्कार. उषाताई असतायत.
आणि संदीप म्हणतात मायाताई नमस्कार.
संदीप दादा म्हणतात मायाताई नमस्कार, चहा नाश्ता झाला का?
आणि मायाताई म्हणतात
ताई स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. आणि संदीप दादा म्हणतात पाऊस आहे माझ्याकडे दादा, हो का?
आणि संदीप दादा मीनाक्षीताई झाला का चहा नाश्ता?
झाला का चहा नाश्ता माया?
ताई.
तुमचा आवाज बोला.
आवाज बोला बोलतोय. नमस्कार मंडळी, नमस्कार. सुनीता ताई म्हणतात नमस्कार मंडळी. संदीप दादा म्हणतात मीनाक्षी ताई नमस्कार, चहा नाश्ता झाला का? माया ताई म्हणतात चहा नाश्ता झाला का? हो दादा, हो दादा. माझा जॉईन लाईव्ह वर सर्वांचे स्वागत आहे मंडळी. सुनीता ताई म्हणतायत लाईक केलं दादा, धन्यवाद माया मायाताई.
लाईक केलं दादा.
आणि सुनीता ताई म्हणतात जय भीम दादा ताई, जय भीम, जय भीम ताई. सर्व ताई दादांना जय भीम, जय शिवराय. आणि पाऊस आहे का तुमच्याकडे?
पाऊस आहे का तुमच्या?
संदीप दादा विचारतायत. मीनाक्षी ताई म्हणतात संदीप दादा नमस्कार.
संदीप
सुनीता ताई म्हणतात जय जिजाऊ, जय शिवराय मंडळी, जय जीवा जय जिजाऊ, जय शिवराय. सुनीता ताई आणि मनीषा ताई आलेले आहेत.
मनीषाताई
हाय, नमस्कार, नमस्कार मनीषा ताई.
फ्रंट कॅमेरा गेला. मनीषाताई स्वागत आहे.
मनीषा ताई स्वागत आहे लाईव्ह वर. झाला का चहा नाश्ता? कमेंट करा. जय भीम, जय शिवराय मनीषा ताई.
जय भीम, जय शिवराय.
मायाताई म्हणतात मनीषा ताई नमस्कार. संदीप दादा म्हणतात नमस्कार, चहा नाश्ता. सीमाताई कुठे गेल्या? सीमाताई कॅमेरा ऑन चला.
आणि मीनाक्षीताई.
आणि मीनाक्षीताई म्हणतायत मनीषाताई नमस्कार. अरुण दादा पण आलेले आहेत. अरुण दादा स्वागत आहे, नमस्कार. लाईक केलं, ओके, धन्यवाद अरुण दादा. संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. मनीषाताई म्हणतात मायाताई नमस्कार.
मायाताई म्हणतात
मायाताई म्हणतात चहा नाश्ता झाला का मनीषाताई?
आणि मनीषा
मनीषाताई म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. संदीप दादा म्हणतात व्हिडिओ बघा, शेअर करा, कमेंट करा, सब करा, सपोर्ट करा सर्वांनी. सीमाताईंना सपोर्ट करा सर्वांनी, मायाताईंना, मनीषाताईंना, मीनाक्षीताईंना सर्वांना सपोर्ट करा. सुनीताताईंना पण सपोर्ट करा. सर्व ताई दादांनी एकमेकांना सपोर्ट करा. ताईंनी दादांना सपोर्ट करा, दादांनी ताईंना सपोर्ट करा.
मीनाक्षीताई म्हणतात मायाताई
मायाताई नमस्कार. मायाताई म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. बोला सीमाताई बोला.
चहा पाणी झालं का ताई?
मीनाक्षीताई म्हणतात अरुण दादा नमस्कार. आता कमेंट वाचा तुम्ही.
वाचा करा मी आता थोडे.
सुनीता ताई कमेंट वाचा. सीमाताई. नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी सर्वांना, जय शिवराय.
जय शिवराय.
सुनीताताई तब्येतीची काळजी घ्या, कमेंट्स करा प्लीज. मीनाक्षीताई म्हणतात सीमाताई नमस्कार.
ताई.
अरुण दादांनी फुल आणलेले आहेत सर्वांसाठी, धन्यवाद.
अरुण दादा
आणि सुनीता ताई म्हणतात सपोर्ट करा मला प्लीज. हो सपोर्ट करा.
हो सपोर्ट करा.
सुनीता ताईंना पण सपोर्ट करा सर्वांनी. सर्व ताई दादांना सपोर्ट करा एकमेकांनी. कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा.
कमेंट करा सर्वांनी.
सर्व ताई दादांना एकमेकांना सपोर्ट करा सर्वांनी. संदीप दादा म्हणतात धन्यवाद संदीप दादा. सर्व ताई दादांचे चहा झाले का? मायाताई म्हणतायत चहा झाला आहे. मायाताई तुमचा झाला का चहा? कमेंट करून सांगा.
दादा पुढे येतं का? दिसत नाही.
दिसत नाही, नेटवर्क जातं थोडस, हे स्टँड आलं ना.
नाही. हम्म.
लाईक करा, कमेंट करा. संदीप दादा म्हणतायत आयुर्वेदिक औषध. नमस्कार दादा, नमस्कार. नाव सांगा दादा आपलं. अरुण दादा म्हणतात माझे पण लाईव्ह चालू झाली आहे. हो का अरुण दादा, अभिनंदन लाईव्ह चालू झाल्याबद्दल. लाईव्ह चालू करा आणि टाइम फिक्स सांगा लाईव्हचा. संदीप दादा म्हणतात मायाताई जेवण झालं माझं.
आणि
आयुर्वेदिक औषध म्हणतात लाईक डन. ताई आहेत का दादा? कमेंट करून सांगा आयुर्वेदिक औषध I D. आणि मायाताई म्हणतात हो संदीप दादा. मायाताई म्हणतात बारा वाजता माझी लाईव्ह आहे, या सर्वजण. नक्कीच नक्कीच मायाताई. मीनाक्षी ताई म्हणतात सगळ्यांसाठी चॉकलेट. ओके मीनाक्षी ताई धन्यवाद. संदीप दादा म्हणतात हो ताई, हो ताई नक्की येणार म्हणतात लाईव्हला. आणि धन्यवाद मीनाक्षी ताई, धन्यवाद मीनाक्षी ताई. संदीप दादा पण धन्यवाद म्हणतात चॉकलेटसाठी. कमेंट करा सर्वांनी. घेतलं बरं मीनाक्षी ताई. मायाताई म्हणतायत. मायाताई किती चॉकलेट घेतले आहेत तुम्ही सांगा बरं. दुसऱ्यांना पण ठेवा मायाताई चॉकलेट. संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद संदीप दादा. तीन चार माझी लाईव्ह असणार आहे. ओके, तीन वाजता अरुण दादाची लाईव्ह आहे चार वाजेपर्यंत. आणि संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा. आणि मायाताई मध्ये एकच घेतला आहे दादा. हो का मायाताई, मला तर वाटतं जास्त घेतलेले आहेत.
लाईक करा.
म्हणतात लाईक करा, कमेंट करा. ठीक आहे, काय हरकत नाही, सर्व चॉकलेट घ्या. संदीप दादा परत पाठवतील आपल्याला. अरुण दादा
लाईक करा.
संदीप दादा लाईक करा.
आलेले आहेत.
जय भीम, जय शिवराय. उज्ज्वलाताई लाईव्ह वर स्वागत आहे तुमचं.
झालं का जेवण?
झालं का जेवण, चहा, नाश्ता? उज्ज्वलाताई कमेंट करा.
सीमाताई आहेत आज लाईव्ह वर, जॉईन लाईव्ह वर. काय चाललंय काय नाही लाईव्ह?
काय आले आहेत भेटायला.
संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा.
कोण आहे?
कोण आहे? उज्ज्वलाताई म्हणतात कोण आहे? आपले युट्यूबर आहेत सीमाताई, सीमा तोडकर, नियतीचा खेळ आयडी आहे त्यांची.
आज आपल्या
आज आपल्या लाईव्ह वर जॉईन आहेत. आणि संदीप दादा म्हणतात उज्ज्वलाताई नमस्कार, चहा नाश्ता झाला का? आणि उज्ज्वलाताई म्हणतात संदीप दादा नमस्कार. आपल्या ताई आहेत सीमाताई, तुम्ही सब केलं नसेल सीमाताईंना तर सब करा. आणि उज्ज्वलाताई म्हणतात हो का, हो. आणि अरुण दादा काय लिहित आहेत काय कळत नाही. अरुण दादा परत कमेंट करा. सीमाताईंना सपोर्ट करा सर्वांनी. अरुण दादा, उज्ज्वलाताई, संदीप दादा, मीनाक्षी ताई, मायाताई, शोभाताई आलेले नाही आहेत.
सर्वांनी सपोर्ट करा सीमाताईंना.
म्हणतात सीमाताई.
बोला उज्ज्वला ताई, चहा पाणी झाली का?
बकऱ्यांची लाईव्ह आहे आज. बकरी बकरे पण आहेत लाईव्हला. ज्योतिताई आलेले आहे. ज्योतिताई स्वागत आहे लाईव्ह वर. ज्योतिताई झालं का जेवण? संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद संदीप दादा. ज्योतिताई म्हणतात लाईक केला आहे, ओके धन्यवाद ज्योतिताई.
दादा.
बकरे आहेत बकरे, हे बघा बकरे. काय काय हे बघा बकरी बसलेली आहे गाडीवरती. ठीक आहे संदीप दादा.
चला.
माधव दादा स्वागत आहे माधव दादा. नमस्कार माधव दादा, झाला का चहा नाश्ता? कमेंट करा माधव दादा. ज्योतिताई म्हणतात नाश्ता करते या सर्वांनी. ओके ज्योतिताई करा नाश्ता चहा आरामात. काय चाललंय भाऊ? काही नाही, लाईव्ह चालली आहे. आणि आपल्या लाईव्हवर आज जॉईन लाईव्ह सीमाताई आहेत. सीमाताई आहेत तर सीमाताईंना सपोर्ट करा. माधव दादा, ज्योतिताई तुम्ही पण सपोर्ट करा. तो आहे वाटतं बकरे, खूप छान आनंद घेत आहेत बकरे लाईव्हचा.
बकरे लाईव्हचा आनंद घेत आहेत का? सर्व ताई दादा पण लाईव्हचा आनंद घेत आहेत. संदीप दादा, प्राण्यांची लाईव्ह नाही, माणसाची लाईव्ह आहे. आणि दादा म्हणतात, जेवण झालं का भाऊ? नाही, जेवण नाही झालं अजून. नमस्कार सीमाताई म्हणतात तुम्हाला.
ताई.
माधव दादा म्हणताय.
दादा नमस्कार. झाली का सर्वांची चहा?
चहा पाणी जेवण?
सीमाताई आहेत, ज्योतिताई.
नमस्कार वहिनी, नमस्कार.
संदीप दादांनी चहा आणलेला आहे सर्वांसाठी. संदीप दादा धन्यवाद.
आला.
सुनील दादा आल्याबद्दल संदीप दादांकडून पार्टी.
चहाची पार्टी दिलेली आहे संदीप दादा, धन्यवाद सीमाताईंची भेट झाल्याबद्दल. आणि माधव दादा म्हणतात आपण नाश्ता करत आहे, डायरेक्ट जेवणच करत नाही, डायरेक्ट जेवणच. ओके. आणि संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा. माधव दादांनी नाश्ता आणि चहा आणलेला आहे. दादा तुम्ही गेले का सीमाताईकडे? हो, सीमाताईंच्या घरी आहे मी आता. सीमाताई नमस्कार म्हणतायत.
नमस्कार ताई.
संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा. दोन दिवस झाले पत्ता नाही तुमचा. कुठे पत्ता नाही? लाईव्हवर तर असतो मी माधव दादा, तुमचाच पत्ता नाही माझ्या लाईव्हवर. तुम्हीच येत नाही माझ्या लाईव्हवर माधव दादा, नाराज झालात तुम्ही. अय्यो, ही कशी लाईव्ह? जॉईंट लाईव्ह आहे, जॉईंट लाईव्ह. नाव सांगा. आयुर्वेदिक औषधी. तुमचं नाव सांगा काय? काय म्हणतात? बाय दादा. ओके बाय. चला मी पण आता बंद करतो, लाईव्ह बंद करतो आता मी पण. सर्वांना बाय, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल.
बाय सर्वांना, काळजी घ्या. ज्योतिताई बाय, संजय दादा बाय, माधव दादा बाय, सर्व मीनाक्षीताई बाय, उज्ज्वलाताई, संजय दादा, सगळ्यांना बाय, अरुण दादा बाय. उज्ज्वलाताई म्हणतायत, उज्ज्वलाताई काय म्हणतायत? कमेंट गेली. संजय दादा म्हणतात ब- बंद करता लवकर. हो संजय दादा, आता परत काम आहेत जरा, कामा काम पण करायचं आहे मला. आणि
नमस्कार सर्वांना, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं.
संजय दादा नमस्कार म्हणतायत. आयुर्वेदिक औषध नाव सांगा ताई, एकटे दादा आहेत. ओके अनिल दादा बाय, सीमाताई बाय, अनिल दादा बाय.
बाय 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 सर्वांना.
संजय दादा विचारतात नाव काय आहे आयुर्वेदिक औषध, आय डीचं नाव काय आहे ताई? एकट्या दादा आहेत. ताई ओके ओके, धन्यवाद नेहा ताई लाईव्हवर आल्याबद्दल. ओके, सर्वांच्या मनापासून धन्यवाद. बाय सर्वांना, भेटू परत लाईव्हवर. आणि परत संध्याकाळी सरप्राईज लाईव्ह आहेत दोन, सर्वांनी दोन लाईव्हवर पण या संध्याकाळी सहा वाजता आणि आठ वाजता लाईव्ह आहे. सरप्राईज लाईव्ह आहेत, जॉईन लाईव्ह आहेत. बघा कोणते ताई दादा येतात लाईव्हवर आपल्या बरोबर आहे. चला बाय, भेटू आता. संजय दादा म्हणतात नेहाताई नमस्कार. नमस्कार नेहाताई, झालं का चहा नाश्ता जेवण? कमेंट करून सांगा. कैलास दादा आलेले आहेत. नमस्ते सर्वांना. नमस्ते कैलास दादा, जय भीम, जय शिवराय. कैलास दादा, झाला का चहा नाश्ता सांगा बरं. ज्योतिताई बरे आहेत का? बाळ बरं आहे का? कमेंट करून सांगा. मनीषाताई पण आलेले आहेत. नमस्कार दादा. नमस्कार मनीषाताई, स्वागत आहे. कैलास दादा, मनीषाताई. नाही आता करत आहे, चहा घ्यायला या दादा. ओके ओके कैलास दादा, धन्यवाद. कैलास दादा, मनीषाताई, सीमाताई आहेत आपल्या लाईव्हवर आज जॉईन. सीमाताईंचं चॅनल आहे सीमा तोडकर नियतीचा खेळ, या चॅनलला सब करा आणि सीमाताईंना सपोर्ट करा प्लीज, सर्वांना विनंती आहे.
जय
दादा म्हणतायत ओके. अनिल दादा, सीमाताई बाय, नक्की भेटू नंतर. कैलास दादा बाय. आणि मनीषा ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. प्रताप दादा आलेले आहे दहा नंबर लाईक. सीमाताई जय शिवराय. आणि ताई म्हणतायत लाईव्ह डन.
शिवराय दादा.
कैलास दादा नमस्कार. संदीप दादा आणि सावंतताई ओके. मनीषाताई तुम्हाला कैलास दादा नमस्कार म्हणतायत. संदीप दादा तुम्हाला नमस्कार म्हणतायत. प्रताप दादा म्हणतात शुभ सकाळ ताई दादा, शुभ सकाळ प्रताप दादा. सर्व ताई दादांना शुभ सकाळ. प्रताप दादा झालं का जेवण, चहा नाश्ता? प्रताप दादा म्हणतात कैलास दादा जय शिवराय. थांबावं लागेल थोडं आता. हो संदीप दादा, प्रताप दादा आलेले आहेत आपल्या. मनीषा ताई, कैलास
चहा नाश्ता झाला का?
आहे. चहा नाश्ता तुमचा झाला का?
दादा जय शिवराय.
दादा जय शिवराय म्हणतात. प्रताप दादा.
शैलजाताई आले नाही.
ताई या लाईव्हवर.
लाईव्हवर या.
ताई लाईव्हवर या.
गौतम दादा.
गौतम दादा.
प्रताप दादा जय शिवराय.
प्रताप दादा जय शिवराय, जय भीम म्हणतायत कैलास दादा.
मनीषा ताई म्हणतात नमस्कार.
ताई म्हणतात नमस्कार कैलास दादा.
स्वराताई नमस्कार.
स्वराताई नमस्कार, जय शिवराय म्हणतात प्रताप दादा.
संजय दादा म्हणतात
संदीप दादा म्हणतात प्रताप दादा जय शिवराय. चहा नाश्ता झाला का?
संजीवनी ताई आलेले आहे.
काय आलेले आहे. शोभाताई, शोभाताई तुम्हाला दिसली, कुठे दिसल्या शोभाताई?
शोभाताई आलेच
शोभाताई आलेच नाहीत अजून.
संजीवनी ताई तुमचं
संजीवनी ताई तुमचं पण स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय. संजीवनी ताई, प्रताप दादा जय शिवराय. हो चहा नाश्ता झाला आहे, तुमचा झाला का? हो माझा झाला आहे प्रताप दादा. संदीप दादा म्हणतात
शैलाताई नमस्कार.
शैलाताई नमस्कार. शैलाताई नाही आले संदीप दादा अजून.
निकाला
आणि कैलास दादा म्हणतात दातबळ करतो, चला बाय. ओके ओके, ठीक आहे कैलास दादा, काही हरकत नाही. आणि प्रताप दादा म्हणतात संजीवनी ताई. आणि संदीप दादा म्हणतात संजीवनी ताई नमस्कार. प्रताप दादू नमस्कार म्हणतायत संजीवनी ताई.
संदीप दादा, लाईक करा, कमेंट करा.
संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद संदीप दादा. चला आता मी पण बंद करतो. संदीप दादा बाय. सर्व ताई दादा बाय. संजीवनी ताई बाय. प्रताप दादा बाय. लाईव्ह बंद करत आहे आता. बाय सर्वांना. संदीप दादा बाय करा.
संदीप दादा नमस्कार.
संजीवनी ताई म्हणतात संदीप दादा नमस्कार.
संदीप दादा, सीमाताई बाय. बाय दादा.
बाय संदीप दादा बाय. बाय सर्वांना. संजीवनी ताई बाय.
बाय.
ताई दादांना बाय. परत भेटू संध्याकाळी सहा वाजता, आठ वाजता. संजीवनी ताई म्हणतात बाय. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. ओके संजीवनी ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. सर्व ताई दादांचे धन्यवाद. बाय सर्वांना.